व्यक्तीचा एकही राजकीय वारसा नाही, कोणत्या ग्रामपंचायतमध्ये एक सदस्य नाही, कोणत्याही निवडणुकीचा आम्हाला अंदाज नाही, तरी त्या व्यक्तीने फक्त आणि फक्त हिंदुत्वाच्या जीवावर 47,800 मतदान मिळवले. आम्हाला एकही स्टार प्रचारक नाही, कोणत्या पक्षातून आम्हाला गायडन्स नाही का तुम्ही अशा पद्धतीने काम करा. आम्ही घरातून निघाले, छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घ्यायचा, मारुती मंदिरात जाऊन जय बजरंगबली बोलायचं, प्रचाराला निघायचं. आमच्या पाठीशी छत्रपती शिवराय बजरंगबलीचा आशीर्वाद होता. आम्हाला जनतेने डोक्यावर उचलून एवढा मतदान केलाय. आणि मतदान करणारा वर्ग पूर्णपणे शिक्षित वर्ग होता. कारण की आता अपक्ष बोलल्यावर आम्हाला चिन्ह भेटला भाला फेकणारी मुलगी. आता सगळ्यात महत्त्वाचा अपक्ष उमेदवार ज्यावेळेस आपण असतो तर चिन्ह पोचवायला तुम्हाला खूप दिवस जातात. आम्हाला 12 दिवस भेटले फक्त. 12 दिवसात आमचा आम्ही चिन्ह पोचवला. 12 दिवसात आमच्या सगळ्या मित्रपरिवारांनी दिवस आणि रात्र एक करून, एवढा कष्ट करून आमच्या लोकांना एवढं मतदान मिळवून दिलं. आणि आम्ही त्यांचे ऋणी आयुष्यभर. आम्ही ठरवलंय, काम करणार, जनतेसाठी करणार.